नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकीचा जीव वाचलेला असतो आणि डॉक्टरांनी तिला काळजी घेण्यास सांगितलं असतं. या हातावर जास्त प्रेशर येऊ देऊ नका. दुसरीकडे मात्र आता पोलीस पुन्हा ऋषिकेशला अटक करायला येतात, तेव्हा ऋषिकेश म्हणतो माझा नाईलाज होता. तरी पण पोलीस सांगतात तुम्ही जे केलं ते ठीक होतं, पण हा गुन्हा आहे शेवटी आणि तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला काळजी घ्यायला सांगतो आणि तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र आता जेव्हा पोलीस पुन्हा एकदा शोधायला रणदिवेंच्या घरी गेलेले असतात तेव्हा मात्र शर्वरी आरोप करू लागते की तो माझा भाऊ नाहीये, आरोपी माझा भाऊ नाहीये. आणि त्यानंतर आता लगेचच सारंग पण तिची साथ देतो. दुसरीकडे आता गुंड मात्र नानांना धमकावत असता की तुला काय आम्ही सोडणार नाही, पण जेव्हा वरून ऑर्डर येईल तेव्हा तुला गोळी घालायची असेल तर गोळी घालू, नाहीतर जेव्हा सोडायला सांगतील तर सोडू, बघू काय करायचं ते, असं त्याला सांगत असतात. आणि आता नानांनाही गोळी घातल्या असं म्हटल्यावर फारच टेन्शन येतं. दुसरीकडे मात्र आता जानकी घरी आलेली असते आणि जानकीवर अविश्वास दाखवला जातो, त्यामुळे ती दुखावते. इकडे मात्र सौमित्र तिला म्हणतो वहिनी तू यांच्याकडे काय लक्ष देते, हे दोघं जर सोडले ना तर मात्र अख्ख्या गावाला माहिती आहे की तुम्ही दोघं कसे आहे, या दोघांकडे अजिबात लक्ष देऊ नको. त्यामुळे आता शर्वरी आणि सौमित्रमध्ये पुन्हा एकदा वाद होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या मात्र आता घरात येते आणि जानकी तिला विचारते कुठे होतेस, तेव्हा ती म्हणते तुला का सांगू. त्यामधनं दोघींचा वाद सुरू होतो. तेव्हा आता जानकी तिला म्हणते ज्या दिवशी मला कळेल ना की या सगळ्या मागे तूच आहे त्या दिवशी तुला फरफटत ह्या घराच्या बाहेर काढेल आणि तुझी वरातच काढेल, हे विसरायचं नाही. आणि हे ऐकून मात्र ऐश्वर्यालाही राग येतो आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.